नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आपण आज सकाळी सकाळी आलेलो तिथं आपली गाडी खाली करण्यासाठी. आपली गाडी येते भरून, तर तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीचं, गाडी कशी येते, कुठून येते, कुठं खाली होती, आपल्या व्ह्यू दाखवतो. इथं काम चालू आहे एक. सकाळी सकाळीचं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आपण आपल्या आहेत कारमध्ये, क्रेटामध्ये दाखवतो तुम्हाला. ही आपली क्रेटा बघा, क्रेटा आहे. हे आपल्या सेवेत आहे. लवकरच अवश्य एक वेळ भेट द्या. सकाळचा व्ह्यू कसा आहे गावाकडचा, नाद आहे का नाहीत? नाद नाद म्हणतात नाद. इथं आपल्या इथं स्वराज मंगल कार्यालय हे बघा. इकडे काय साई गॅरेज. कसं दिसतं व्ह्यू सकाळी सकाळी हे बघा. ब्लॅक पॅन्थर घे कसं आहे जनावर, जनावर म्हणतात त्याला जनावर. हे कसं आहे आपलं जनावर 10 ते 20 नाद करते काय. हे इथं असं काम चालू आहे, नंबर अशा हॉटेलचं काम चालू आहे. हे भरपूर मोठं आपल्या एरियात हॉटेल आहे. हे बघा रस्त्याचं काम चालू आहे, सगळी रस्त्याला धूळ धूळ दिसते. बघा तिकडं कसं आहे, पावडर पावडर म्हणायचं, देशी पावडर आहे का नाही? देशी पावडर आहे का नाही? कसा आहे व्ह्यू देशी नात करते का? इकडून बघा, ओल्ड is gold. कसं आलंय ओल्ड is gold, कशा पळत्यात नात करते काय? कसं आहे हे सोनं. लाईटिंग या काकाची, ते काका लय नादिक दिसतोय, नादिक काका आहे. ते बघा तिकडे गाऱ्या गुरव्याचा काका उभा आहे. जास्तच गारवा जरा थोड्या दिवस आणखी. हे बघा याचे ओनर आहे ते. ओनर ओनर कसे काका बघा, गारव्याचं कसे चाललेत पांघरून घेऊन. गारव्या गुरव्याचं पाणी प्यायला सकाळ सकाळ दोस्त आपला एवढ्या थंडीत. कसं आहे नात करते काय?